सोलापूर शहराच्या मुख्य प्रवेशद्वार स्वच्छता कामकाजाची महापालिका आणि राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 2 ते 19 डिसेंबर या कालावधीत आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम सर्व मुख्य रस्ते आणि भागात राबवण्यात येत आहे. यासोबतच शहरातील मुख्य प्रवेशद्वारांची आणि परिसराची स्वच्छता करण्याबद्दल महापालिकेतील अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांनी संयुक्तपणे नियोजन केलेलं आहे. यामध्ये शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाची स्वच्छता त्यांच्याकडील कर्मचाऱ्यांसोबत महापालिकेकडील स्वच्छता कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात येत आहे. यात प्रामुख्यानं डिव्हायडर लगत आणि फुटपाथ लगत साचलेली माती काढणं, डिव्हायडरमधील कचरा काढणं, डिव्हायडरमधील वाढलेली झाडी छाटणं आदी कामं हाती घेण्यात येतात. यामुळं परिसर स्वच्छ आणि धूळमुक्त होण्यास मदत होणार आहे. या अंतर्गत 17 डिसेंबर रोजी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, राष्ट्रीय महामार्गाचे प्रोजेक्ट डायरेक्टर राकेश जवादे, व्यंकट रेड्डी यांनी केलेलं नियोजन आणि होत असलेल्या कामकाजाबाबत प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांच्यासमवेत पालिकेचे सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक मेंडगुळे, मुख्य आरोग्य निरीक्षक लोखंडे यांची उपस्थिती होती. उपस्थित अधिकाऱ्यांनी या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना दिल्या.